नमस्कार मित्रांनो, Techno Atharva या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. सरसगट सगळ्याच निराधार व दिव्यांग बांधवांना 5000 रुपये मिळणार का, अनुदानात वाढ होणार का, तर या संदर्भातील महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपलं अनुदान वाढणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, अजूनपर्यंत डिसेंबरचा हप्ता वितरणाचा GR आलेला नाही, त्यामुळे अनेक दिव्यांग बांधव आणि निराधार बांधव चिंतातूर झालेले आहे आणि ते एकच प्रश्न उपस्थित करत आहे की आता डिसेंबरचा हप्ता आमच्या खात्यावर कधी जमा होणार, त्या संदर्भातील GR येणार की नाही. तर अशा प्रकारच्या कॉमेंट्स वेळोवेळी आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, कालच्या माहितीनुसार नुकतंच आता लाडकी बहीण योजनेचा GR आलेला आहे आणि तो सुद्धा सामाजिक न्याय विभागानेच काढलेला होता. त्यामुळे आता लवकरच आपला डिसेंबरचा हप्ता जमा होण्यासंदर्भातील GR सुद्धा येणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, आपल्या खात्यावर डिसेंबरचा हप्ता लवकर जमा होईल. परंतु मित्रांनो, आपल्याला माहित आहे की 8 डिसेंबर पासून महाराष्ट्रामध्ये हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये विविध प्रश्न उपस्थित केले जातात आणि त्यानुसार लाभार्थ्यांना लाभ दिले जातात. तर मित्रांनो, अगदी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विदर्भ विकलांग संघर्ष समितीने जे काही आंदोलन केलेलं होतं, तर त्या आंदोलनातील महत्त्वाची मागणी अशी होती की सरसगट सगळे दिव्यांग बांधव आहे, निराधार बांधव आहे, तर यांना सरसगट 5000 रुपये अनुदान दर महिन्याला देण्यात यावं. म्हणजे या अगोदर की जे निराधार बांधव आहे तर त्यांना 1500 रुपयेच अनुदान दिले जाते, काही दिव्यांग बांधव आहेत त्यांना सुद्धा 1500 रुपयेच अनुदान दिले जाते. जरी ते दिव्यांग असून पात्र असले वाढीव अनुदानासाठी तरी त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता 1500 रुपये जमा झालेला आहे. त्यामुळे ही जी काही तफावत दिसून येते सगळ्या निराधार बांधव आणि दिव्यांग बांधवामध्ये शासनाने जो काही भेद केलेला आहे वेगवेगळी अनुदाने देऊन, खरं तर सगळ्या दिव्यांग बांधवांना वाढीव अनुदानाप्रमाणे 2500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला पाहिजे होते, परंतु तसं होताना दिसत नाही. काहींच्या बाबतीत 2500 रुपये त्यांच्या खात्यावर जमा होतात तर काहींना मात्र 1500 रुपयेच मिळत आहे. त्याचबरोबर जे इतर निराधार बांधव आहे, विधवा महिला आहे, तर त्यांचे आर्थिक हाल अतिशय हालाकीचे आहे, त्यांच्या अनुदानामध्ये कोणतीही वाढ झालेली नाही, त्यामुळे त्यांचा सुद्धा प्रश्न आहे. त्यामुळे सरसगट संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार पेन्शन योजनेच्या सगळ्या लाभार्थ्यांचं सरसगट अनुदान वाढ करून त्यामध्ये 5000 रुपये दर महिना देण्यात यावा. तर अशा प्रकारची महत्वाची मागणी विदर्भ विकलांग संघर्ष समितीने केलेली आहे. आणि मित्रांनो, याची दखल आता शासनाला घ्यावी लागेल आणि होऊ शकते याच विधिमंडळामध्ये या संदर्भात मोठी चर्चा होऊ शकेल आणि होऊ शकते की दिव्यांग बांधव आहे, निराधार बांधव आहे आणि विधवा महिला आहे, तर यांचं मानधन आता वाढ होऊ शकेल. तर अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या विषयाबाबत जी काही विधिमंडळामध्ये चर्चा होणार आहे तर त्या चर्चेकडे पूर्ण आपलं लक्ष असणार आहे. जे काही दिव्यांग बांधव आहे, निराधार बांधव आहे, या संदर्भात ज्या काही चर्चा होतील, निर्णय घेतले जातील, तर ती पूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, अजूनपर्यंत ज्या लाभार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करून ठेवा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही व्हिडिओ आहे तर त्याचं नोटिफिकेशन त्यांना तात्काळ येऊन जाईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.